नरखेड येथील खाजगी ITI येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिक श्री मोरेश्वरजी ढोमणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक श्री प्रमोदजी शेंद्रे तसेच नवराष्ट्र वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी श्री सुनीलजी मोहोळ प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान श्री रामचंद्रजी तवले गुरुजी यांनी भूषविले. यावेळी ITIचे संचालक प्राध्यापक श्री नरेशजी तवले सर तसेच श्री सुशीलजी चरडे सर या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते. माजी सैनिक श्री मोरेश्वरजी ढोमणे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना कुठल्याही मार्गाने का होईना देशाची सेवा करा असा कानमंत्र देऊन सर्व विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे माजी सैनिक प्रमोदजी शेंद्रे तसेच सुनीलजी मोहोळ यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले, तसेच सर्वांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. श्री रामचंद्रजी तवले गुरुजी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून स्वातंत्र्याच्या वेळी नागपूर येथील गोळीबार चौक, झेंडा चौक व इतर ठिकाणी झालेल्या स्वातंत्र्याच्या चळवळी आणि त्यात बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्यवीरांविषयी माहिती सांगून सर्वांना शुभेच्छा दिल्या. शेवटी मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचा संच वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन श्री कृष्णा माळवदे सर तर आभार प्रदर्शन संचालक प्राध्यापक श्री नरेशजी तवले सर यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता प्राचार्य श्री रोशन चापेकर, श्री वैभव वैद्य, श्री हर्षल दामेदर तसेच रवी रेवतकर, मंगेश काळकर, राजेश नकवे या सर्वांनी परिश्रम घेतले. तसेच या कार्यक्रमाला प्रामुख्याने माजी शिक्षक श्री चेतन राऊत, त्याचप्रमाणे विकास कळंबे आणि पंकज मदनकर हे सुद्धा वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित झाले. अशा रीतीने नरखेड येथील खाजगी ITIमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरा करण्यात आला.